महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि कल्याणासाठी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस मान्यता दिली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये दिले जातात. मात्र या योजनेत अनेक अपात्र महिला असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शासनाद्वारे पडताळणी करून अनेक महिलांना अपात्र ठरवले जात आहे. तेव्हा या योजनेस नेमक्या कोणत्या महिला पात्र व अपात्र आहेत याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेऊ. या योजनेअंतर्गत महिलांच्या थेट बँक किंवा पोस्ट खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. ही रक्कम डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दिली जाते व या योजनेचा पहिला हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला. आता दरवर्षी लाभार्थी महिलांची ओळख पटवण्यासाठी ई के वाय सी सुद्धा केली जाते. कोणत्या महिला या योजनेस पात्र आहेत? महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. महिलेचे वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असावे, म्हणजे किमान वय एकवीस वर्षे पूर्ण असावे आणि कमाल वयोमर्यादा पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत आहे. रेशन कार्डमध्ये जेवढ्या सदस्यांची नावं असतील त्या सर्वांना मिळून एक कुटुंब मानले जाते. ज्या महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार आहेत त्या महिला या योजनेस पात्र आहेत. तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला सुद्धा या योजनेस पात्र आहे. म्हणजे एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला पात्र आहेत. मात्र एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला पात्र ठरत नाहीत. दोघींपैकी कोणीतरी एक पात्र ठरेल. महिलेचे स्वतःचे आधार लिंक केलेले बँक किंवा पोस्ट खाते असावे आणि महिलेच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. कोणत्या महिला या योजनेस अपात्र आहेत? ज्या महिला लग्नानंतर परराज्यात स्थायिक झाल्या आहेत त्या महिला या योजनेस अपात्र आहेत. ज्या महिलांचे वय एकवीस वर्षे पूर्ण झाले नाही तसेच ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षे पूर्ण झालेले आहे त्या महिला अपात्र आहेत. जर महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर ती महिला अपात्र आहे. जर महिलेच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर ट्रॅक्टर वगळता इतर चारचाकी वाहन नोंदणीकृत असेल तर ती महिला अपात्र आहे. जर महिलेच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, मंडळ किंवा उपक्रमामध्ये तसेच केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असतील किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असतील तर ती महिला अपात्र आहे. पण महिलेच्या कुटुंबातील सदस्य वार्षिक अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेले, बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत असतील तर ती महिला पात्र आहे. जर महिलेच्या कुटुंबातील सदस्य माजी किंवा विद्यमान आमदार किंवा खासदार असतील तर ती महिला अपात्र आहे. जर महिलेच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक असतील तर ती महिला अपात्र आहे.
जर महिलेच्या कुटुंबातील कोणी सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तर ती महिला अपात्र आहे. महिला शासनाच्या इतर योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती महिला अपात्र आहे. पण महिला इतर शासकीय योजनेतून प्रति महिना पंधराशे रुपयेपेक्षा कमी रकमेचा लाभ घेत असेल तर ती महिला पात्र आहे. त्या महिलेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ कमी मिळेल. त्या महिलेस दोन्ही योजनेतील रकमेमध्ये असलेला फरक दिला जाईल. उदाहरणार्थ, इतर शासकीय योजनेतून प्रति महिना एक हजार रुपये मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलेस प्रति महिना पाचशे रुपये रक्कम मिळेल. लाभार्थी महिलेची माहिती खोटी व बनावट कागदपत्रे असतील तर ती महिला या योजनेस अपात्र ठरेल. तसेच लाभार्थी महिलेने प्रतिवर्षी ई के वाय सी नाही केली तर ती महिला या योजनेस अपात्र ठरेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.